Hi, welcome back to my channel. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा बुद्ध जयंतीच्या. या लाईव्ह पटपट. हाय.
पाणी. हा वा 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 वा. हो. हा, पाणी प्या प्या, पाणी प्या. हो, हो. हा. चला जेवू आपण.
कर जेवण सोनू, काहीतरी खा.
हा.
मला पाणी आमरस खा.
ये ये, चल या.
आमरस खा.
चल आंबे खाता आपण. आंबा कुठे आहे? आंबा, चल आपण आंबा खाऊ. चल ये लवकर.
बाहेर जायचं तुला?
चलो चलो.
हा जा ना, आंबा पोळी खा जा.
ये आंबा पोळी खाता आपण. हो, आंबा पोळी कुठे? आंबा पोळी. वा, कुठे कुठे गेली? चल चल. हो.
हाय, या लाईव्ह पटपट. Welcome back to my channel. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. जा तू कपडे बदलून ये, चल आपल्या विहारात जायचंय. जा पटकन कपडे बदलून ये सोनू. चला या लाईव्ह पटपट. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा बुद्ध जयंतीच्या. हो, सोनू पण आता छान तयार होणार आहे. आम्हाला विहारात जायचंय आणि सोनू तयार होणार आहे छान. Welcome back to my channel. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. हाय.
खाली बघ ना काय आणले मी तर.
हाय,
जरा.
सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. Welcome back to my channel. Jai Bhim, Jai Shivray. कुठून बोलताय सांगा. हाय. पुन्हा एकदा तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
त्यात नाही वाटायचं सहीच. हा.
या लाईव्ह पटपट. अगो बाई, वा. जा, आई देते तुला, आई देते, जा. या लाईव्ह पटपट. स्वागत आहे सगळ्यांचं. हाय.
असं ना आपण पिळून टाक.
आपने कभी डेंटल ट्रीटमेंट करवाई
पिळून टाक.
नहीं तो कभी जरूरत ही नहीं पड़ी, सो नहीं किए. हाय. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं खूप खूप. कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गौतम बुद्धांची जयंती आहे आज, वैशाखी पौर्णिमा आहे आणि वैशाखी पौर्णिमेच्या खूप शुभेच्छा सगळ्यांना. आजचा दिवस तो दिवस आहे ज्या दिवशी तथागत गौतम बुद्धांचा जन्म झाला. याच दिवशी तथागतांना ज्ञानप्राप्ती झाली आणि याच दिवशी महापरिनिर्वाण प्राप्त झालं. सो आजच्या दिवसाला खूप महत्त्व आहे. Thank you so much. या लाईव्ह पटपट, सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तर हाय, आप कहाँ से हो? तर शाक्य रोहिणी नदीच्या पाण्यावरून जेव्हा शाक्य आणि कोली या दोन गणराज्यांमध्ये युद्ध झालं होतं 29व्या वर्षी, त्यावेळी तथागतांनी गृहत्याग केला होता आणि त्याच्यानंतर जीवनाचं खरे सत्य शोधण्यासाठी ते बाहेर पडलं. मग दुःख आलं, दुःखाचं कारण आलं, दुःखाचं कारण मीमांसा आली आणि दुःख निरोधाच्या चार गोष्टी त्यांनी सांगितल्या, चार आर्य सत्य सांगितले तथागतांनी. आणि त्याच्यानंतर मग अष्टांग मार्ग, 10 पारमिता आल्या, ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. खरं जीवनाचं खरं सार काय काय आहे, कशात आहे हे शोधण्यासाठी, जीवनाचं सत्य शोधण्यासाठी तथागत घरा सोडून, गृहत्याग करून, राजपाट सोडून घरातून बाहेर पडले होते. सो विनायक व्यंकटेश पवार हाय, विजय ढाकणे हाय, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं. Welcome back to my channel सगळ्यांचं. या लाईव्ह पटपट. हाय, या लाईव्ह पटपट. नवरी आली वाटतं. हाय,
मग असं आलाय नवरदेव, आलाय की इथं नवरदेव.
नवरदेव आलाय.
हो, हे शर्ट हे केलेला पांढरा आता म्हणलं.
हाय, चला या, स्वागत सगळ्यांचं. Welcome back to my channel. खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं. शट यार,
तिकडे ये बाळा.
हे गेलं पाहिजे. या लाईव्ह पटपट. खूप स्वागत आहे सगळ्यांचं तथागत आणि गौतम बुद्धांच्या जयंतीनिमित्त. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जय भीम, बाबासाहेब मलंगे. स्वागत आहे सगळ्या दादा तुमचं. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. गौतम बुद्धांची जयंती आहे, बुद्ध जयंती आहे, वैशाखी पौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हाय. सोनू, जा ना तू कपडे बदलून ये. Hello, welcome back to my channel. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
हाय हाय हाय. हा हा, जाऊ शकता. हो, नको जाऊ, नको नको नको. जा तू आईकडे जा, आईकडे जा, खाऊन ये काहीतरी.
किती वेळ आहे अजून?
असं बोलतात.
आहे की मग होऊ दे.
काय?
काय म्हणते बरं आहे तुला?
हो, मी बरी आहे काकी. हाय सोनू, जा कपडे बदलून ये. पप्पा, ह्याचे कपडे बदलून लावा ह्याला. जा विहान.
बाय बरं खेळायला ये.
हो.
नदी.
कुठून सहभागी झालेला आहात लाईव्ह मध्ये नक्की कमेंट करून सांगा. हाय. त्याचे कपडे बदलून जाऊ दे, इथं पूजेला जाता येईल आम्हाला. जा कपडे घालून ये तुझी व्हाईट कलरची, जा छान कपडे घालून ये जा. मग विहारात पण जाऊया आपण. चला, स्वागत आहे सगळ्यांचं. आज वैशाखी पौर्णिमा ही, आज वैशाखी पौर्णिमा ही, मंगल बहराली, सिद्धार्थाला घालून जन्मा धन्य ती माया झाली. सिद्धार्थाला घालून जन्मा धन्य ती माया झाली.
रक्तपात हा नको मानवा, रक्तपात हा नको मानवा, घोषण युद्धाची, घोषण युद्धाची ही वाणी ऐकावी बुद्धाची, घोषण युद्धाची ही वाणी ऐकावी बुद्धाची. ओ सोनू चल चल चल. या लाईव्ह पटपट. खूप खूप स्वागत आहे. बुद्ध जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हॅलो, हाय हाय हाय. या लाईव्ह पटपट. कुठून बोलताय सांगा. Vijay Katkar hello, hi. Ram Bodke hi. छान आहे, मस्त मजेत. सोनू चल ना बाबा, चल जायचं आपल्याला विहारात. उठ चल. Thank you so much. Vaishakhi पुनवेला, वैशाखी पुनवेला ऐसा घडला हा इतिहास, वैशाखी पुनवेला ऐसा घडला हा इतिहास. विश्वतारण्या महान मानव बुद्ध आले जन्मा, विश्वतारण्या महान मानव बुद्ध आले जन्मा. मम्मी ह्याला काहीतरी घाल, कपडे तरी घाल. माझ्या पायात चप्पल नाहीये, मी तशी चालेल, मला चालायला येणार. वैशाखी पुनवेला ऐसा घडला हा इतिहास, वैशाखी पुनवेला ऐसा घडला हा इतिहास. विश्वतारण्या महान मानव बुद्ध आले जन्मा, विश्वतारण्या महान मानव बुद्ध आले जन्मा. ख्याती पावली ती वैशाली नगरी वैभवशाली, ख्याती पावली ती वैशाली नगरी वैभवशाली. त्या नगरीची रूप गर्विता नर्तकी अम्रपाली. शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली. चल घरी चल, तू घरी चल, चल पटकन. हाय, स्वागत आहे सगळ्यांचं. या लाईव्हला पटपट. अरे सोनू घरी चल ना बाबी.
तू चल पटकन, चप्पल नाही घालू दिली मला, काही नाही, तसाच फिरतोय मग मी. ये पटकन, चप्पल नाही घालू दिली आहे ना मला, काही नाही. जा तू आईकडे जा, चप्पल नाही घातली मी. हाय, मी साताऱ्यावरून बोलतेय. अच्छा, thank you. आप अच्छा ठीक आहे ना. ते चप्पल पूजेला मी जाऊन येते, मग विहानला घे, त्याचं आवरून होते.
हा मग चल आपण कपडे बदलून येऊ आपण, चल.
जा त्याला घालून आण कपडे, काहीतरी घालून आण त्याला.
ए, बाळ बघायला जाऊ आपण, बाळ बघायला, बाळ बाळ, चल बाळ बघून येऊ.
काहीतरी कपडे वरून तरी घालून आण काहीतरी. चेंज कर. हाय, या लाईव्ह पटपट. स्वागत आहे सगळ्यांचं. हॅलो, सगळ्यांना तथागत गौतम बुद्धांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही नवीन असाल आमच्या यूट्यूब चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हाय.